भंडारा जवाहरनगर येथील आयुध निर्माण कंपनीत स्फोट झालाय. त्यात तेरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. तर मृतांचा आकडा वाढण्याची देखील भीती व्यक्त करण्यात येते. शुक्रवारी सकाळी अकरा वाजता ही घटना घडल्याची माहिती समोर येते. भीषण स्फोटामुळे हा परिसर हादरलाय. दूरपर्यंत या स्फोटाचे हादरे देखील बसलेत. आयुध निर्माण कारखान्यातील या स्फोटाने नागरिक भेदरून गेलेत. या स्फोटाचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. याचा एक आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी स्नेहल जोशी यांनी, पाहूयात.
भंडारा जिल्ह्यातील ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये आज सकाळी साडेदहा ते पावणे अकराच्या मध्ये भीषण अपघात झाला, स्फोट झाला. या स्फोटाची तीव्रता इतकी मोठी होती की पाच किलोमीटरपर्यंत याचा तीव्र आवाज ऐकण्यात आला आहे. एकूण बारा कर्मचारी इथे काम करत होते, त्यापैकी पाच कर्मचारी यांचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे, तर बाकी बचाव कार्य सुरू आहे. एकंदरीत हा स्फोट ज्या बिल्डिंगमध्ये झाला ती बिल्डिंग अक्षरशः जमीनदोस्त झाली. संपूर्ण बिल्डिंग ही उडून गेल्याचे वृत्त आहे. एकंदरीत या मलब्याच्या आत अजून किती लोक निघतात आणि त्यांची कंडिशन काय असेल हे अंतिम अहवालात कळेल. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.